परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, रक्षाबंधन ह्या दिवसाचं औचित्य साधून मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज आपल्या मीडियासमोर सगळ्या एकाच बातमीचा गवगवा जास्त आहे, तो म्हणजे आजची स्त्री सुरक्षित आहे का? मित्रांनो, मला सुद्धा आई आहे, मला बहीण आहे, मला मुलगी आहे. मला सुद्धा हाच प्रश्न सतावतो की माझी आई, माझी बहीण, माझी मुलगी आणि माझी पत्नी हे सुरक्षित आहेत का? प्रत्येकाला आपल्या घरामध्ये हे विविध नाते असलेल्या स्त्रिया आहेतच. तुमच्या जो प्रश्न सतत माझ्या मनात मनाला भेडसावत आहे आणि ज्या प्रश्नामुळे सतत मी सध्या विचलित झालेलो आहे की आजची स्त्री सुरक्षित आहे का, कारण मला माझ्या घरातल्या स्त्रियांची काळजी आहे, जसं तुम्हालाही तुमच्या घरातल्या स्त्रियांची काळजी आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रक्षाबंधन आलेलं आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे रक्षाबंधन, भाऊबीज हे जे सण आहेत हे आपण खूप चांगल्या पद्धतीने साजरा करतो. कसे साजरा करतो सांगायची आवश्यकता नाही आहे. बहीण आपल्या घरी येते, बहीण आपल्याला तिच्या रक्षेच्या बंधनामध्ये आपल्याला जकडून ठेवते आणि आपण रक्षाबंधन हा सण साजरा करतो. मित्रांनो, रक्षाबंधन हा सण केवळ बहिणीनेच भावाला राखी बांधावी यापुरता मर्यादित नाही, हे जर तुम्हाला माहिती असेल की नाही मला कल्पना नाही आहे, परंतु या सणाच्या माध्यमातून मला बऱ्यापैकी सांगता येऊ शकतं की एखादा कामगार सुद्धा आपल्या मालकाला राखी बांधू शकतो की मी तुमच्या कारखान्यामध्ये, मी तुमच्या ऑफिसमध्ये काम करत आहोत आहे, तर माझ्या रक्षेची जबाबदारी ही तुमच्यावरती आहे. केवळ स्त्रीनेच पुरुषाला राखी बांधली म्हणजे रक्षाबंधन नाही, पुरुष सुद्धा पुरुषाला राखी बांधू शकतो, मुलगी सुद्धा मुलीला राखी बांधू शकते. अर्थ काय आहे? रक्षाबंधन म्हणजे माझ्या रक्षेच्या बंधनामध्ये मी तुम्हाला अडकवत आहे. तर मित्रांनो, खरंच आज आपल्याला रक्षाबंधन साजरा करण्याची गरज आहे आणि तो रक्षाबंधन केवळ एका बहिणीने भावाला राखी बांधली म्हणजे रक्षाबंधन झाला असं नाही, तर रक्षाबंधन आपल्याला देशव्यापी व्यापी साजरा करण्याची गरज आहे. कारण की बघा ना, आपण जेव्हा प्रवास करतो तो प्रवास आपला ट्रेनने असतो, रिक्षाने असतो, बसने असतो, त्यावेळेस आपण आहोत, आपल्या आजूबाजूला माणसांची, बायकांची वर्दळ आहे म्हणून इतर मुलं मुली हे बिनधास्तपणे प्रवास करतात, कारण आपल्या अस्तित्वाचा त्यांना बेनिफिट्स मिळतो, कारण त्यांना एक कोणीतरी माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत प्रवास करतायत हा एक कॉन्फिडन्स त्यांच्यासोबत असतो आणि माझ्यावर कुठलाही प्रसंग बेतावला गेला तर माझ्या मदतीला लोक आहेत असा तो कॉन्फिडन्स असतो. एरवी रात्रीच्या वेळी बघा, रात्री मध्यरात्री कोणी लेट असतात तर थोडीशी आपल्या हृदयाची धडधड धडधड वाढते. त्याच्यासाठी केवळ स्त्रीनेच प्रवास करायला पाहिजे गरजेचं नाहीये, पुरुष सुद्धा रात्रीचे प्रवास करतात. त्यावेळेस आपण एखाद्या परिसरातून एकटेच जात असू तर थोडेसे आपले धाबे दडमतात, कुत्र्याला घाबरतो, कोणीतरी चोर येईल, कोणीतरी मारेल, अशा वेगवेगळी भीती आपल्या नजरेसमोर असते. तर मित्रांनो, नुकतीच उरणमध्ये घडलेली घटना मुलीच्या संदर्भात, नुकतीच कोलकात्यात घडलेली घटना, उत्तराचल प्रदेशमध्ये घडलेली घटना, काही घटना आपल्या मीडियासमोर आहेतच, परंतु अशा काही घटना आहेत की आजही मीडियासमोर नाही. मग अशा कुठल्या घटना घडल्या तर पोलीस कायदा काय करतात, पोलीस आणि कायदा व्यवस्था त्या गुन्हेगारांना पकडतात आणि त्यांना जेलमध्ये टाकतात. कालांतराने ते गुन्हेगार सुटतात आणि परत गुन्हा करायला फोफावत जातात. ते गुन्हेगार आहेत, परत नव्याने काही असे गुन्हेगार तयार होतात, जेणेकरून आजची स्त्री, आजची मुलगी खरंच ती सुरक्षित आहे का असा प्रश्न होतो. तर मला असं वाटतं की आपण प्रत्येकाने आप आपल्या आपली स्वतःची काळजी तर घ्यायचीच आहे, परंतु आपण प्रत्येकाने जर असा एक पण घेतला की मी जिथे असेन तिथे माझ्यासोबत जर एखादा असुरक्षित असलेला पुरुष असेल, माझ्यासोबत असलेली असुरक्षित स्वतःला समजत असलेली स्त्री असेल, मुलगी असेल, तर मी पूर्णपणे तिचं सुर तिची सुरक्षा करण्यासाठी मी म्हणजे सज्ज आहे असा निर्णय प्रत्येकाने घ्यावा. आणि त्याच्या अगोदर मी सर्वप्रथम सगळ्यांना असं सांगेन की बघा, रक्षाबंधन पहिली गोष्ट कोणीतरी माझी रक्षा करेल असा विचारच करू नका. म्हणजे जर असा प्रसंग तुमच्यावरती बेतवला गेला, म्हणजे कोणावरती सुद्धा प्रसंग येऊ शकतो, स्त्रियांवरती येऊ शकतो, पुरुषांवरती येऊ शकतो, मुलांवरती येऊ शकतो, तर माझ्या मदतीला कोणीतरी येईल हा ही जेव्हा तुम्ही भूमिके भूमिकेमध्ये असता त्यावेळेस तुम्ही काय करता, दुसऱ्यावरती अवलंबून असता. पहिल्यांदा स्वतःला तुम्ही इतका कणखर बनवा, स्वतःला इतकं परफेक्ट बनवा की माझ्यावर कुठल्याही स्वरूपाचा संकट आला तर त्याचा सामना पहिल्यांदा मी स्वतः करू शकेल, असं स्वतःला तुम्ही सेल्फ डिफेन्स त्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये स्वतःला परफेक्ट बनवा. आणि त्याच प्रसंगाचा, त्या संकटाचा सामना करता करता तुम्हाला जर कोण मदतीला आला तर म्हणजे देव धावत आला तुमच्या मदतीसाठी असं म्हणायला हरकत नाही. असा पहिल्यांदा सेल्फ कॉन्फिडन्स सगळ्यांमध्ये हवा. आणि दुसरी गोष्ट, आपल्या सोबत असलेल्या व्यक्तीबरोबर, स्त्रीबरोबर, मुलीबरोबर कुठली अशी वाईट घटना होत असेल तर आपण तिथे शर्मेने उभं राहण्यापेक्षा त्या गोष्टीचा, त्या माझं माझी मदत त्या व्यक्तीला कशी होईल असा जर विचार करून तुम्ही मदतीला धावून गेला तर आयुष्याचं चीज झालं असं मला म्हणायला हरकत नाही. परंतु बऱ्याच वेळेस असं होतं की ज्यावेळेस एकांत ठिकाण असतात त्यावेळेस अशा असे नराधम मुलींना किंवा पुरुषांना आपला सावज बनवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना मारतात. मग त्या मारण्यामागे हेतू त्यांचा प्रेमाचा असतो, मारण्यामागे हेतू त्यांचा चोरीचा असतो, मारण्यामागे हेतू त्यांचा काहीतरी पूर्वदूषित दुश्मनीचा असतो. तर मला केवळ एवढंच म्हणायचं आहे, रक्षाबंधन या दिवसाचं औचित्य साधून की आपण एक पण नक्की असं घेऊया की माझ्या सोबतीला ज्यावेळी प्रवासात सुद्धा एखादा स्त्री किंवा पुरुष असेल तर त्याच्या संरक्षणाची आणि माझ्या संरक्षणाची जबाबदारी माझ्यावर आहे. आणि अशा घटना घडत असतील तर त्याला जिथल्या तिथे अन्यायाला वाचा फोडून त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. तर मित्रांनो, कसा वाटला माझा हा विषय? जर या विषयाशी आपण सहमत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, खरंच विषय आवडला असेल तर आपल्या मित्राला, मैत्रिणीला, शेजाऱ्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हे कोणीतरी म्हटलेलं आहे, त्याचा अर्थ आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळला असेल. तर आपल्या सगळ्या बंधूंना, भगिनींना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. खऱ्या अर्थाने आपण ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे रक्षाबंधन ह्यापुढे साजरा करू अशी अपेक्षा. धन्यवाद.